नमस्कार, Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. दररोज नवनवीन व्हिडिओद्वारे आपण भेटत असतो. आज आपण एक चाळीस लाखाचे पॅकेज आणि पुण्यात सर्व्हिसला अशा स्थळाच्या संदर्भात माहिती देत आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील मुलगा आहे, पंच्याण्णवचा जन्म आहे, पाच फूट दहा इंच हाईट आहे, पुण्यात थ्री बी एच के फ्लॅट आहे, चाळीस लाखाचं पॅकेज आहे. अजून काय पाहिजे? लवकर कॉल करा. असे स्थळ परत भेटणार नाही. पंच्याण्णवचा जन्म, कमी वयात चाळीस लाखाचे पॅकेज, कंपनी चेंज केली तर साठ लाखाचे होतील. चांगलं स्थळ आहे, सोडू नका. लवकर संपर्क करा Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राशी. आमचे office Shangrila complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला. चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करा. आणि एवढं मोठं स्थळ लवकर भेटेल, उशीर केला तर भेटणार नाही. तर चला लवकर संपर्क करा. आणि जे कोणी नवीन असाल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्रात फक्त मराठा समाजातील मुलामुलींचीच नोंदणी केली जाते. उच्च शिक्षित मुलांसाठी जसे पाहिजे तसे स्थळ आपल्याकडे आहे. आता अपेक्षा ही प्रत्येकाची असावी, पण तिला कुठंतरी लिमिट पण असावं. आता चाळीस लाखाचं पॅकेज पंच्याण्णवचा मुलगा भेटतोय, तरी जर तुमची अपेक्षा साठ लाखाची असेल तर मग आम्ही कमी पडू शकतो. साठ लाखाचा मुलगा आहे, पण मग त्याची बी अपेक्षा त्याच्या लेवलनं मुलीला तसं पॅकेज असावं. त्याला साठ आहे तर मुलीला तीस तरी असावं. तर असे चांगले चांगले स्थळ जर पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, भेटत राहा. आणि दर रविवारी आम्ही मेळावा घेतो, कधीतरी एखाद्या मेळाव्याला या, तुमची ओळख करून द्या, जेणेकरून तुमची परिस्थिती, तुमचा फॅमिली बॅकग्राऊंड ते बघून आम्ही तुम्हाला तुमच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचा निश्चित प्रयत्न करू. आणि Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra महाराष्ट्रातील सर्व मुलामुलींसाठी आहे. नांदेड, उस्मानाबाद, परभणी, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, पुणा, सांगली, सातारा, कोल्हापूर, सगळ्या जळगाव, खानदेश सगळ्या भागातील मुला मुलींची स्थळे आपल्याकडं आहे. ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे आम्ही त्यांना देण्याचा निश्चित प्रयत्न करू. पण त्यासाठी तुम्ही तुमच्या मुलीचा फोटो बायोडाटा प्रथम शेअर करायचा आणि मग तुम्हाला जी स्थळं आपल्या आवडली त्या स्थळाचा पूर्णपणे फोटो बायोडाटा माहिती आम्ही तुम्हाला देत राहू. तर चला, लवकरात लवकर या स्थळाच्या बाबतीत ज्यांना ज्यांना पसंत पडेल त्यांनी प्रत्यक्ष येऊन भेटा. अजून काही माहिती लागल्यास आणि नसन भेटायला वेळ तर कमीत कमी फोन करा, फोटो बायोडाटा घ्या आणि मुली मुलाच्या पालकांशी संपर्क साधा. तर एवढं तर घरबसल्या जागेवर करू शकता आणि मला खात्री आहे ज्यांना मोठं स्थळ पाहिजे पुण्यामध्ये थ्री बी एच के, किती थ्री बी एच के फ्लॅट, चाळीस लाखाचं पॅकेज, याच्यापेक्षा काय अपेक्षा पाहिजे? हेही घरबसल्या मोफत सुविधा, फक्त कॉल करणं, मुलीचा फोटो बायोडाटा पाठवणं हे तुमचं काम आहे. वय लक्षात ठेवा, पंच्याण्णवचा जन्म, थ्री बी एच के फ्लॅट, चाळीस लाखाचं पॅकेज. एवढ्या कमी वयामध्ये स्वतः मुलांनी त्याचं हे अस्तित्व निर्माण केलं. असा कर्तृत्ववान मुलगा ज्यांना भेटेल ते भाग्यवान समजावं. पण हे भाग्य मिळवण्यासाठी लवकरात लवकर Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राशी संपर्क साधा आणि निश्चित तुमच्या नशिबी चांगला पॅकेजवाला मुलगा भेटेल.